जत तालुका ग्रामपंचायत अधिकारी युनीयनच्या वतीने डिजिटल मीडियातील पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा केला सत्कार. पत्रकारिता ही समाजातील चौथा स्तंभ मानली जाते. जनतेच्या समस्या शासन प्रशासनापर्यंत पोचवून त्यावर तोडगा काढण्यासाठी पत्रकारांचे योगदान महत्त्वाचे आहे. अशा पत्रकार संघटनेच्या नूतन पदिका पदाधिकाऱ्यांचा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन जत शाखेतर्फे उत्साहात व सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जत तालुक्यातील वरिष्ठ पत्रकार व सांगली जिल्हा डिजिटल मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार यांची जिल्हाध्यक्षपदी तसेच जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करडीकर व अमोल कुलकर्णी यांची सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा युनियनतर्फे गौरव करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाला युनियनचे अध्यक्ष अगतराव काळे, सचिव श्री राजेश ननवरे, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार तसेच तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष अगतराव काळे व सचिव राजेश ननवरे यांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन पदाधिकाऱ्यांचा गौरव केला. यावेळी वातावरणात टाळ्यांचा गडगडाट आणि आनंदाचे भाव पाहायला मिळाले. संघटनेचे तालुका अध्यक्ष अगतराव काळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, पत्रकार हे समाजाचे आरसे आहेत. गाव पातळीवरील समस्या उचलून धरून त्यावर सकारात्मक तोडगा निघावा यासाठी पत्रकारांचा हातभार महत्त्वाचा असतो. युनियनतर्फे आम्ही नेहमी अशा जबाबदार पत्रकारांना पाठिंबा देऊ. जिल्हाध्यक्ष मनोहर पवार यांनी सक सत्काराबद्दल आभार मानताना सांगितले, पद ही प्रतिष्ठा आहे, पण त्याचसोबत मोठी जबाबदारी देखील आहे. ग्रामीण भागातील विकास, शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती व अंमलबजावणी आणि जनतेच्या अडीअडचणी यावर निर्भीडपणे आवाज उठवत राहू, असे सांगितले. या सत्कार सोहळ्याला तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, श्रीशैल बिराजदार, युवराज मंडले, श्री बारापात्रे, अधीक्षक सचिन चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे तालुका अध्यक्ष अगतराव काळे, युनियनचे तालुका सचिव राजेश ननवरे, सहसचिव दत्ता साळे, उपाध्यक्ष दिलीप शिंगे, चंद्रप्रभा तिटकारे, कोषाध्यक्ष कादर नदाफ, कार्याध्यक्ष अनिल ओलेकर, जिल्हा काउन्सिलर हुसेन पाटील, पैगंबर नदाफ, सुरेश खोत, सावळा करे, विजय खोत, शामराव जानकर, अशोक चव्हाण, राजेंद्र माळी, दत्तात्रय लेंडवे, साहिला मनेरी, पुष्पा गुडे, सुनीता सातपुते, लता केंगार, मनीषा अंबवणे, बापूसाहेब खरमाटे, दादासाहेब चव्हाण, संगप्पा बसरगी, महादेव शिलेदार, शिवाजी जाधव, सुदर्शन कांबळे, सुदर्शन जाधव, प्रसाद कुमार, कपिल वलकले, विलास भोसले, अशोक बिराजदार, प्रकाश चौगुले, शंकर जानकार, दत्ता माने, पुजारी जावीर, सन्नक्के, इरकर, मेहत्रे, भंडेवाड, कोळी यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येने ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासह पंचायत समिती कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सचिव श्री दत्ता साळे यांनी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.